तर नमस्कार सगळ्यांना लाईव्हमध्ये आल्या आणि सर्वांना दीपच्या हार्दिक शुभेच्छा स्वतः मालकीन मनीषताई नमस्कार नमस्कार मनीषाई स्वतः मालकीन मनीषाताई एक नंबरला एक टन देन। धन्यवाद धन्यवाद सदी <स्था> <सुदिया। स्था> नमस्कार सर दिवाळीच्या स हार्दिक शुभेच्छा सर्वांना यूट्यूब फॅमिली तर पटापट लाईक करा कमेंट करा मनीषा ताई जेवण झालं का दादा हो जेवण झालं टेंट हाऊसला येऊन बसलोय निवनते एकदम सुभाष सदगीर काल एक फोटो टाकला अतिशय सुंदर कोणता फोटो सर फेसबुकला का त्या मालकीन दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण मनिषत आहे दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तर पटापट -पत लाईक करा कमेंट करा मित्रांनो आणि पटापट -पत लाईक करा कमेंट करा दिपावळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा सगळ्यांचं जेवण झालं का माझं जेवण झालं आहे आणि बसलो आहे टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये तर पटापट लाईक करा कमेंट करा चॅनलला जर जमीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा आणि उद्या दिपाळीमध्ये काय काय बनवलं आहे तो व्हिडिओ मी उद्या टाकणार आहे बरेचसे असे पदार्थ मी स्वतः बनवलेत तर नक्कीच व्हिडिओ खूपच छान येतो तर पटापट मित्रांनो लाईक करा का सुभाष सतगीर धरणाचा हो तो पुलाचा फोटो आहे पुलाचा बरोबर सतगीर सर तो पुलाचा फोटो आहे कारण सकाळी सकाळी झोपेतून होऊन उठल आणि तो नाही का व पुलाचंच प्रतिबिंब पाण्यामध्ये पण पडला होता त्याच्यामुळे एकदम फोटो भारी वाटते तो नाही येते पुलाचा फोटो येतो आद्य क्रांती पड़ राघोजी भांगरे जेलसे तुझं तर पटापट मित्रांनो लाईक करा कमेंट करा दीपावळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा सर्वांचं जेवण झालं का नितीन कोरे मानाचा क्रांती जय जयादिवाशी किसन जय आदिवासी नितीन कोकतरे सर जय आदिवासी दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्व इटू फॅमिलीला जेवण झालं का कोकतरे सर विशाल खोडे तुमच्याकडे थंडी नाही का थंडी आहे नाही का थंडी तर नाही आहे आता राहू हाय हाय सर नमस्कार झाला का जेवण सुभाष सदगीर दादा तुमच्याकडे कॅमेरा करा ओके करतो तर झालं का सर्वांचं जेवण मी बसले टेंट गॅलरीमध्ये तर दीपावलीच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा सर्वांचं जेवण झालं का आणि कशा आहात सगळे मजेत ना मी पण एकदम मजेत आहे खूप चिखल नमस्कार, नमस्कार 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 झालं का जेवण तुमचं आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तर पटापट लाईक करा कमेंट करा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण सुभाष सभगीर मारुती दादा परिवार व तुमच्या परिवारा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दीपाळीच्या खूप खूप शुभेच्छा सुभाष सतगीर सर अनिल गुले सर नमस्कार नमस्कार गुले सर दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण अनिल गुले सर नम हार्दिक हार्दिक शुभेच्छा दीपावळीच्या आणि तुमचं जेवण झालं का कशा आहात तुम्ही चॅनलला जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा लाईक करा अनिल गुले सर धन्यवाद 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 अनिल पवार नमस्कार नमस्कार सर कसे आहात अनुज चिखले की समता त्या कशा आहात मी एकदम मजेत आहे तुम्ही कशा आहात अनुज गुले हो मी आत्ता जेवण झाले हो आत्ता जेवण झाले तुमचे माझे पण जेवण झाले आणि आलो आता खाली झोपायला टेंट हाऊस बाळासाहेब वरपे नमस्कार गाव रांजीवाळा दीपावळीच्या हार्दिक शुभेच्छा नमस्कार वरपे सर नमस्कार कशा आहात तुम्ही झालं का जेवण तुमचं आणि वरपे सर तुम्हाला पण दीपावळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पवार आवाज का निघत नाही आवाज आहे ना जास्त बोलाय बोलायला जर गेलो ना तर मग खोकला येतो त्याच्यामुळे जरा हा हळू आवाजात बोलतोय कारण दीपावळीचे पदार्थ काल बनवलेत ना ते जास्त खाल्ले तुं, ना त्याच्यामुळे अनिल गुले सर ओके सर धन्यवाद सुभाष सदगे तुम तुमची दीदी आली नाही आज सुंदर आहे नाही ती आली पण म मध्ये टेंट हाऊसमध्ये आहे बस बसले ते अनुचं की संता ते आता निवांत आहेत का तुम्ही हो मी निवांत आहे त्याच्यामुळं लाईव्ह घेतली आणि जो दीपावळीमध्ये जे पदार्थ बनवलेत तर त्या पदार्थांचा व्हिडिओ एडिट करीत होतो म्हणजे सगळ्या पदार्थांचा एकच व्हिडिओ बनवला आहे दहा बारा मिनटाचा आहे बाळासाहेब और पे धन्यवाद धन्यवाद सर चल पार्टी साहब मंजूषा जाधव आय आय मंजूस तई नमस्कार कश आ मनिक पवार करंजा खूप खाली का आवाज निघत नाही आवाज येत पण त्या घशात आहे ना जरा प्रॉब्लेमच वाटत आहे त्याच्यामुळे आवाजच जास्त निघत नाही तर <coughs> सर्वांना दिपावळीच्या हार्दिक शुभेच्छा झालं का सर्वांचं जेवण संतोष सतपुते हाय सर नमस्कार कशा आहात तुम्ही मनिक पवार दाखवा कारांचे नाही तेच नाही का आता व्हिडिओ उद्या येईल त्यांचा व्हिडिओ टाकते उद्या समाधान एस डी हाय नमस्कार कशा तर नवीन जर चॅनलमध्ये कोणी असल तर लाईक करा कमेंट करा मंजूषा जाधव हॅपी दिवाळी तुमच्या परिवाराला ना परिवारा। तुम्हाला जी एस एच ऑपीसीएल जेवण झालं का हो जेवण झालं माझं मंजूषा ताई जेवण झालं का तुमचं माझं जेवण झालं आज करांजीस बनيتوتا دې تاسو ویله هاي دادا नमस्कार नमस्कार منيبور ني ಸಂತषत दिवाळी तुम्हाला मनापी ديپوري منجي ساد سو झाले जेवण आनो चikle किसान दादा दिवाळी स्पेशल रेसिपी दाखवा नाही सगळ्या रेसिपी डायरेक्ट एक शॉर्टकटमध्ये एकाच व्हिडिओमध्ये बनवल्या देवीदास गुले कसे आहात दादा मी एक लाईट गेली त्याच्यामुळे काहीच दिस दिसत नाही तर अचानक लाईट गेली पण मग ती दोनच मिनटामध्ये लाईट येईन आपला वायफाय पण बंद झाला वायफाय बंद झाल्यामुळं नेटवर्क जास्त भेटत नाही तर पटापट लाईक करा कमेंट करा एक दोनच मिनटात लाईट येईल काही अडचण नाही तोपर्यंत देवीदास दादा दे दादा मी ताई हो धन्यवाद हार्दिक शुभेच्छा थँक्यू अनु चिखले की संत त्या मारुती दादा पण मजा येते ते बी मुखीत होते अनु तर पटापट लाईक करा कमेंट करा पाच नंबरला एक डन दन। धन्यवाद ताई धन्यवाद तर एवढा आठ पंधरा हो दिवसात आहे नाही का कोणाच्याच मला लाईवला जाता आलं नाही कारण जास्त बिझी होता त्याच्यामुळे मग कोणाच्याच लाईव्हला गेलो नाही तर पटापट लाईक करा म्हणजे युवक सरांचा नवीन व्हिडिओ आला आहे हो बघितला युवक सरांचा व्हिडिओ बघितला आता भेजा फ्राय आणि ते बनवलं होतं ना ते व्हिडिओ आताच बघितला आणि नंतर लाईव घेतली मी भेजा फ्रायचा आणि ते दुजे बेचा का असे बाजून खाल्ले ते व्हिडिओ बघितला मी त्यांचा लाईट यायला पाहिजे होती एवढ्या वेळात पण लाईट काय आली नाही आणि आम्ही किसंतात तुमचे व्हिडिओ आले नाहीत नाही आता मी दोन तीन दिवस दोन दिवस झाले व्हिडिओ नाही आले कारण दीपावळीच्या याच्यामध्ये नाही का सगळं बनवत होतं त्याच्यामुळे मग सगळं एकत्र व्हिडिओ बनवला मंजुषा दादव तुम्ही दिसत नाही आमची लाईट गेली त्याच्यामुळे दिसत नाही तर लाईट गेली गॅलरी मध्ये बसलय त्याच्यामुळे मी दिसणार नाही मी फक्त बोलण्याचा बोलतो लाईट आहे ना एक पाच दहा मिनटामध्ये यायला पाहिजे होते आतापर्यंत यायला पाहिजे होती पण मग काही लाईट काही येईना ना गावारी जेवण झालं का हो जेवण झालं माझं तुझं झालं का कुणालगाव जेवण आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा कुणाला तुला तुला आणि तुझ्या परिवाराला पटापट -पड़ लाईक करा कमेंट करा संतोष सातपुते आपण बोला हो लाईट पण आली बोलता बोलताच लाईट पण आली कारण लाईट नाही म्हणजे जात नाही मग आज अचानक गेली होती जाधव दिवाळीचा कॉमेडी व्हिडिओ बनवा हो नक्कीच बनवू मधुरा गायकवाड हाय हाय नमस्कार संजीवनी फॅमिली जय भीम दादा किसन दादा धन्यवाद संजीवनीताई संजीवनी फॅमिली लाईक टन दादा धन्यवाद धन्यवाद अरे संजीवनी ताई व्हिडिओ नाही तुमचे आता कारण मला नोटिफिकेशनच येत नाही झालं का जेवण दादा हो जेवण झालं बसलो टेंट हाऊसला आज का दिवाळीच्या आहे ना कोणीच नाही आहे दोन तीन दिवस चुकलं की समजा तात्या तुम्हाला युवक सरांचा मार्गदर्शन खूप आहे आणि मी रजनीचे पण व्हिडिओ बघतो हो का धन्यवाद जुरा गायकवाड बोलून कुठून बोलत आहात मी आईला नगरवरतून अकोले तालुक्यातून आहे संजीवनी दोन तीन दिवसांनी टाकणार आहे व्हिडिओ हो का धन्यवाद स्वप्नील हाय नमस्कार सर संजीवनी फेमली तब्येत बरी नव्हती आमच्या सर्वांची हो काळजी घ्या जरा संजीवनी फॅमिली म्हणून व्हिडिओ बनवले नाहीत हो मी पण आजारी येतो माझी बरोबर चार पाच दिवस आजारी होतो तब्येतच बरी नव्हती गोरक्ष वांडे मराठी ब्लॉक नमस्कार दाजी झाले का जेवण हो जेवण जेवण झालं आणि नवीन आलेल्या सर्वांचं दीपावलीच्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा ओंकार समृद्धी मराठी ब्लॉक झालं का दादा जेवण हो जेवण झालं माझं तर तुमचं जेवण झालं का माझं जेवण झालं आहे तर कशा आहात तुम्ही गोरक्ष भांडे मराठी ब्लॉक आणि ओंकार समृद्धी मराठी ब्लॉक ओंकार समृद्धी ब्लॉ मराठी ब्लॉक हे नवीनच आलेत आपल्या याला ते जवळचेच आहेत आमच्या इथले दामन म्हणजे त्यांचा पण चॅनल आहे ओंकार समृद्धी मराठी ब्लॉक आणि गोरक्ष भांडे यांचा पण चॅनल आहे अनुच्छिकल्या किसन तात्या तुम्ही इकडं कधी येणार आहात धाराशिवला शिवला दाराशिवला नाही का आता सव्वीस तारखेला आहे नाही का मी याला या जाणार आहे पंचवीस तारखेलाच आपला नांदेडला तिथं कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी जाणार आहे नवव्य पर्यावरण साहित्य संमेलन आहे त्या साहित्य संमेलनासाठी जायचं आहे तर मग तिकडनं येताना जमलं तर येणार आहे मी जेवण वर दादा जेवण झालं का हो oh, जेवण झालं माझं तुमचं झालं का जेवण पटापट -पत लाईक करा कमेंट करा तर दिपाळीच्या सर्वांना शुभेच्छा भांडे मराठी ब्लॉग लई दिवसाने लाईव्ह घेतली माझी लाईव्ह घ्यायलाच वेळ भेटत नव्हता ला ला आता दोन तीन व्हिडिओ बनवून ठेवलेत ते पण एडिटिंगला वेळ असं नाही आता फक्त आज एक दिपाळीचा पदार्थ बनवला तो व्हिडिओ एडिटिंग चालू होती मग थोड्या वेळ म्हणलं लाईव्ह घ्यावा आणि चुकले आल्यावर नक्कीच फोन करा हो आल्यावरती फोन नक्कीच करेल तसं मी कळवेलच पटापट लाईक करा कमेंट करा चॅनलला जर नवीन कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि दीपावळीच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा तर कशे आज सगळे मी एकदम मजेत आहे तर पटापट लाईक करा कमेंट करा आणि चिकले बापू दादा आपण नक्कीच भेटू हो नक्कीच आल्यावरती दादा आणि बापू दादा पण येणार आहे ती पण त्यांनी काही तारीख फिक्स नाही केली दोघं पण येणार होते मग आता दिपावळी झाल्यानंतरच शक्यतो मग ते येतील कारण त्यांच्या हातामध्ये सोयाबीन पण काढायचं काम चालू होता बापू मग माळी दादाचा झाली का नाही माहीत नाही मी फोनही केला नाही त्यांना तर लाईव्ह फक्त आपण अर्धा तास घेणार आहे एकवीस मिनटं झालेत आता नऊ मिनटं फक्त ठेवणार आहे कारण बाकीचे बरेचसे काम आहेत आता तेवढे काम करून घेता तर पटापट मित्रांनो तोपर्यंत लाईक करा कमेंट करा लाईक करा कमेंट करा दीपावळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा तर क आता आपण इथेच थांबणार आहे लव्ह्यूमध्ये